नमस्कार मंडळी, Kokani_Zaika या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे चॉकलेट केक कसा बनवायचा अगदी सोप्या पद्धतीने. चला तर सुरुवात करूया. त्यासाठी मी पहिल्यांदा एक वाटी पिठी साखर घेतली आहे. त्यानंतर त्यामध्ये मी एक वाटी दही घेतलं आहे आणि एक वाटी तेल. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर यातल्या सगळ्या गुठळ्या ज्या आहेत त्या गेल्या पाहिजेत आणि हे छानपैकी असं मिक्स झालं पाहिजे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये एक वाटी मैदा टाकला आहे आणि आता मी इथे weikfield यांची कोको पावडर यूज करते. यांचे सगळे प्रोडक्ट खूप छान असतात, तुम्ही नक्की वापरून बघा. कोको पावडर टाकल्यानंतर एक वाटी त्यामध्ये मी एक चमचा बेकिंग सोडा आणि एक चमचा बेकिंग पावडर अशी दोन्ही टाकणार आहे. हे तिन्ही प्रोडक्ट मी weikfield यांचे यूज केले आहेत, तर तुम्ही पण नक्की वापरून पहा, याचा रिझल्ट खूप छान असतो. त्यानंतर आपल्याला हे सगळं चाळणीने चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पिठाचे गोळे नाही राहिले पाहिजे. आणि आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. कधी घरी केक खायची इच्छा झाली तर आपण घरच्या घरी पटकन सोप्या पद्धतीने असा हा केक बनवू शकतो. तर याला सामान पण जास्त लागत नाही. तर आता तुम्ही बघताय की मी कसं एकत्र करून घेते ते सगळं. तर अशा प्रकारे आपल्याला ते मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला बॅटर एकदम हलका होईल आणि केक चांगला फुगून येईल. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी थोडं थोडं दूध मिक्स करते आहे, म्हणजे थोडंसं बॅटर मिश्रण आपलं जे आहे ते पातळ होण्यासाठी. लहान मुलं आवर्जून एकदम आवडीने हे असे चॉकलेट केक खातात. आणि तुम्ही आता पाहू शकता आपल्या आता बॅटरचा रंग एकदम असा चॉकलेटी असा आलाय आणि मऊ एकदम स्मूथ असा बॅटर तयार झालाय. तर आपल्याला माझ्याकडे केकचं भांडं नसल्यामुळे मी कुकरच्या डब्यामध्येच थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्यामध्ये आता थोडासा कॉर्नफ्लॉवर टाकायचा आणि संपूर्ण भांड्याला लावून घ्यायचा. त्याने काय होईल, आपला केक जो आहे तो अलगद सुटून येईल, भांड्याला चिकटणार नाही. तर ही एक माझी थोडीशी घरगुती अशी एक टीप आहे. तर आपल्याकडे जर भांडं नसेल केकचं तर तुम्ही अशा प्रकारे ओव्हनमध्ये पण हा असा केक बनवू शकता. त्यानंतर आपला जो बॅटर तयार झालेला आहे तो मी यामध्ये टाकून घेतला.
असा स्मूथ असा आपला बॅटर तयार झाला आहे आणि तो आता टॅप करून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये काही बबल्स वगैरे असतील तर ते निघून जातील. यानंतर ओव्हन आधी आपल्याला वन एटी डिग्रीवर पाच मिनिटासाठी प्रीहीट करून घ्यायचा आहे. आणि प्रीहीट झाल्यानंतर आपल्याला एक फोर्टी फाय मिनिट्ससाठी वन एटी डिग्रीवर आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे. मी आता सेट केला आहे फोर्टी फाय मिनिट्ससाठी वन एटी डिग्रीवर आणि आफ्टर फोर्टी फाय मिनिट्स आपला असा मस्तपैकी केक फुलून आला आहे, तुम्ही पाहू शकता. तर मी साईडने थोडंसं सोडून घेते आणि आता आपण आता काढूया. वाव, किती छान जाळीदार असा आणि एकदम स्पंजी आपला केक तयार झाला आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही नक्की असा घरगुती पद्धतीने केक करून पहा आणि आवड आणि माझी रेसिपी आवडली असेल नक्की लाईक अँड शेअर करा. Thank you.